Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आज आपल्या पोलीस स्टेशनच्या गेटवरच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं आंदोलन चालू आहे. काय ते आंदोलन कशा संदर्भात आहे?
याबाबत मी हे सांगेन की 20/5/2024 रोजी पिंपरी खुर्द या ठिकाणी शंकर बाळासाहेब कांबळे ग्रुप आणि शंकर कल्याणराव कडाळे ग्रुप यांचा एक किरकोळ वाद झाला होता. त्यांचा वाद झाला, त्याच्यामुळे त्यांनी आपसात मिटवून घ्यायचं असं त्यांचं बऱ्यापैकी चाललं होतं. पण ज्यावेळेस आमच्या पोलीस स्टेशनला आल्यानंतर याबद्दल 28/5ला त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे गुन्हे दाखल झालेले आहेत. आता गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलीस स्टेशनला एखादा माणूस आला तर त्यांना शहानिशा केलेला आहे, सविस्तर शहानिशा केले, परंतु दोन्हीही पार्ट्या ॲग्रेसिव्ह होत्या फिर्याद देण्यासाठी. मग त्यांनी फिर्याद दिली तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे फिर्याद नोंदवायचं हे पोलिसांचं कामच आहे. शहानिशा करूनही काही लोक ऐकत नसतील तर त्याला पर्याय हाच आहे की FIR होणं आणि त्याच्यामध्ये सविस्तर तपास करून तपासाअंती कोण दोषी आणि कोण निर्दोष आहे याचं काम करायचं हे तर पोलिसांना अधिकार आहे, आम्ही ते करतोच. हे करत असताना कडाळे जे शंकर बाळासाहेब कांबळे यांनी कडाळेंच्या जे नावं घातले त्याच्यामध्ये काही कडाळे कंपनी पोलीस स्टेशनला आली आणि त्यांनी सांगितलं की साहेब, आम्ही इथे हजर नसताना फक्त आणि फक्त आम्ही आमच्या लोकांना मदत केल्यामुळे या लोकांनी आमच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. त्यावेळी कडाळे ग्रुपला आम्ही सांगितलं की तुम्ही तिथे हजर नव्हते, बाहेर होते, या संदर्भातले पुरावे आमच्याकडे द्या, तुम्हाला निश्चित मदत केली जाईल. त्यांचं समाधान झालं. त्यानंतर दुसरा जो ग्रुप आहे कडाळे, छाया कल्याण कडाळे यांनी जी तक्रार दिली आणि त्याच्यामध्ये एक अंगद, जे आपल्या आपण जे शब्दप्रयोग केला जे समोर बसलेले आहे त्याच्यामध्ये अंगद सोमनाथ गायकवाड हे त्या पार्टीचे कदाचित तालुका अध्यक्ष आहेत, हे मला आयडिया नाही, पण त्यांचं आणि त्यांचे संघटनेचे संजयजी सोनवणे हे आले होते आमच्याकडे की साहेब माझा तालुका अध्यक्ष आहे, यांच्यावर गुन्हा दाखल झाला वगैरे वगैरे. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की याच्यामध्ये प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे, त्याच्यामुळे वस्तुस्थिती आपल्याला सगळी माहिती आहे.
आता फिर्याद दिल्यानंतर आम्ही शहानिशा करून गुन्हा दाखल करण्यासाठी 100% प्रयत्न केलेला आहे, पण दोन्ही पार्ट्या आमची तक्रारच नोंदवा ह्या बेसवर त्या ठाम असल्यामुळे नाईलाजाने आमच्याकडे गुन्हे दाखल झाले. परंतु गुन्हे दाखल झाले म्हणजे तो आरोपीच आहे असं निश्चित नाही. तपासाचा अधिकार पोलिसाकडे आहेत की. आम्ही त्यांना सांगितलं होतं की जर अंगद गायकवाड त्याच्यामध्ये आरोपी नाहीत असं आपलं म्हणणं आहे तर आपण आम्हाला प्रूव्ह करून द्या, तसे पुरावे आमच्याकडे द्या, आम्ही 100% मदत करूया. एवढं झाल्यानंतर सुद्धा त्यांनी ते मान्य पण केलं की आम्ही उद्या पुरावे वगैरे देतो. हे दिल्यानंतर परत त्यांनी एक निवेदन दिलं की मला धरणे धरा आंदोलन करायचं आहे. मला हे समजत नाही. आता लोकसभा 2024 निवडणुकीची आदर्श आचारसंहिता आहे, अद्याप आचारसंहिता संपलेली नाही. त्याचबरोबर मान्य जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्याकडील 37(1)(3) जमावबंदीचा आदेश आहे. एवढं असताना सुद्धा हे संघटना असं का करतात हे मला कळत नाही. परंतु मी एवढंच म्हणेन, दोन्ही गुन्हे दाखल झाले आहेत, याच्यामध्ये आमच्याकडे तपास चालू आहे. माझ्या दोन्ही तपासी अंमलदारांना मी सूचना दिलेल्या आहेत की खोटे नावं असतील यांना अजिबात गुन्ह्यात गोवू नका आणि जे आहेत त्यांची गय करू नका. एवढं स्पष्ट हे दोन्ही ग्रुपच्या समोर सांगितलं असताना सुद्धा ते धरणे धरत असतात. तर मला असं वाटतं की लोकशाहीच्या दृष्टीने हे मारक आहे. लोकशाहीला हे काही संयुक्तिक वाटत नाही. माझं हे म्हणणं आहे, संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय नेते असतील, यांनी थोडं कायद्याचा आदर करत जावा. फक्त संघटनेमध्ये आपली संघटना चालवायची, माझ्याच माणसाचं खरं हा येऊन ठेवू नये. पोलीस खातं सदैव चांगल्या गोष्टीचा आदरच करतं. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे खरं आहे ते खरं आहे. जर ते लोक या गुन्ह्यात गोवले गेले असतील विनाकारण त्यांच्याच लोकांकडनं, तर निश्चित त्यांना न्याय दिला जाईल. त्यांनी असं करू नये, फक्त चौकशीमध्ये मदत करावं आणि कायदा सर्वश्रेष्ठ आहे. कायद्याचा सगळ्यांनी आदर केला पाहिजे. एवढंच आमचं म्हणणं आहे की धरणे आंदोलन करत असतील तर ते चुकीचं आहे. त्यांनी स्टंटबाजी करू नये हीच माझी त्यांना विनंती आहे.
मग आता या धरणे आंदोलनाला आपण भेट देऊन त्यांना त्यापासून परावृत्त करण्याचा काय प्रयत्न वगैरे काय करणार आहात?
याबाबत आम्ही त्यांना तोंडी आणि लेखी स्वरूपात दिलेलं आहे. लेखी आणि तोंडी स्वरूपात सांगूनही हे करत असतील तर बघूया पुढे काय काय होतं.
आणि इथून पुढची तुमची काय भूमिका राहणार मग?
आमचं एकच आहे, गुन्हे दाखल आहेत, गुन्ह्याचा तपास निपक्षपाती आणि निर्भीडपणे केला जाईल. कुठलं काही घटना घडली, काही आंदोलन झाले म्हणजे तपास चुकीचा होईल असं नाही. तपास योग्य दिशेने आणि कायद्याच्या तरतुदीप्रमाणेच होईल. ते असतील तर ते गुन्ह्यात राहतील, ते नसतील तर गुन्ह्यातून काढले जातील. याच्यासाठी फक्त त्यांनी समक्ष येऊन आम्हाला मदत करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.